काल बीड जिल्हा येथील मस्साजोग येथील जे प्रकरण गेल्या 2.5-3 महिन्यापासून जे प्रलंबित प्रकरण, संतोष देशमुखाची हत्या झाली आणि त्या हत्येचे जे निर्घृण पद्धतीने फोटो काल प्रसारमाध्यमाच्या समोर आले. आणि इतके दिवस हे सरकार सगळं माहीत होतं सरकारला. हे सरकार काय एवढं हे नाही, लय छत्रंग सरकार काय, यायला सगळं माहीत आहे. सगळं माहीत असूनसुद्धा इतके दिवस यांनी हे सगळं प्रकरण दाबून ठेवलं. आणि हे एकच नाही, अहो फडणवीस जाव असू द्या, अहो अजितदादा तुम्ही जातीवंत मराठा म्हणता इकडं, ह्या माझं तर एक स्पष्टमध्ये ही 12 बापाचीच अवलाद असती ही. अहो समाजासाठी तुम्ही एकदा तरी एक व्हा, एकदा तरी एक व्हा तुम्ही समाजासाठी. तुमचं राजकारण तुम्हाला काय हे प्रॉपर्टी तुम्हाला येशीतून सगळं तुमचं एक रुपया ज्वारी सगळं इथं सोडणार आहेत. तुम्ही एक तरी दिवस समाजासाठी समाज म्हणून समाज माध्यमासमोर या आणि समाजाच्या बाबतीत तुम्ही सहकार्य करा. संतोष देशमुखांची जी निर्घृणपणे हत्या झाली, अहो मी तर त्या झाली त्याच्या संभाजी महाराजांची, त्याच्यापेक्षा निर्घृण हत्या ही, त्याच्यापेक्षाही निर्घृण हत्या आहे. अहो त्यांच्यापेक्षाही बिनलाजे लोक आहेत हे. अहो मुठभर लोक नाही ते, सगळे आमचं उष्ट खाऊन मोठे झालेले लोक आहेत हे. त्यांच्यापेक्षाही जातीवंत हे खराब अवलाद आहे. अहो त्यांनी यांनी लघवी केली त्यांच्या तोंडात संतोष देशमुखाच्या. प्रत्येक नाही प्रत्येक माणसाच्या मनात असा इतका एक राग आहे. 60 वर्षाचा असू नाही तर 70 वर्षाचा असू, आणि आम्ही बी पण एक ना एक दिवस काही ना काहीतरी करून दाखवू. एक महिनाभर 10 वर्ष शेळी म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस वाघासारखं जगावं आणि काहीतरी समाजासाठी करून दाखवू आम्ही. मी परभणीच्या मोर्चात बी होतो, जालन्याच्या होतो आणि संभाजीनगरच्या होतो. अहो जनतेच्या मनात एवढा रोष आहे आणि जनतेला सरकारबद्दल एवढी किळस निर्माण झालेली आहे. फडणवीस साहेब, तुमच्याबद्दल आमची पक्ष कोणताही असो, तुम्ही हे प्रकरण शेवटपर्यंत न्या. शेवटपर्यंत जर तुम्ही हे प्रकरण नेऊन धसाच लावलं तर तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू आम्ही. पण तुम्ही जर या प्रकरणात काही ह्या इतर लोकांचं ऐकून जर काही कुठं हे केली तर आम्ही तुम्हालाही सोडणार नाही. अहो मी संदीप क्षीरसागर असतील, आमचे धसांना असतील, ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये आमची खंबीरपणे बाजू लावून धरली त्या सर्व एका समाजाचा विषयच नाही हो, हा पूर्ण 18 पगड जातीचा विषय आहे. महाराष्ट्र म्हणजे काही एका जातीच्या कोणाची मालकी नाही. एक मराठा म्हणलं म्हणजे सगळ्या जाती आल्या. मराठा बोलतो, मराठी जो बोलतो तोच मराठा. आणि तुम्ही कुठून पिलावर जन्म केली? अहो हजार हजार 5-5 10-10 हजार कोटी रुपयाच्या याच्या प्रॉपर्ट्या झाल्या, यायला इतकाल्या दिवस तुम्ही पोचलं आणि पुन्हा तुम्ही त्यांचं समर्थन करता तुम्ही. मग ते महाराज लोक असू नये, अशा महाराजाला सुद्धा समाजाने अशा महाराजापासून लांब राहायला पाहिजे. कोणताही महाराज असो, माझ्या समाजातल्या एखाद्या महाराजा कोणी जर एखादं दुष्कृत्य झालं तर त्याचा सुद्धा निषेध करायला पाहिजे. अत्यंत क्रूर भावना आहेत जनतेच्या.